नमस्कार, आज आपण कातनेश्वर येथे आलेलो आहेत, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथे श्री गजाननराव चापके यांच्या शेती आलेलो आहेत. सदरील शेतकरी हे महाबीजचे बीज उत्पादक आहेत आणि नियमित बीज उत्पादक असून ते पायाभूत बियाणे महामंडळाचे घेतात. तर सदरील तूर पीक बीडीएन-७१६ या वाणाविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आपण आपल्या शेतकरी बांधवांचा परिचय करून त्यांच्याकडून या वाणाविषयी माहिती जाणून घेऊयात. भाऊ सांग.
राम राम. मी गजानन शामराव चापके, राहणार कातनेश्वर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. मी आपला महामंडळाचा भागधारक आहे. मी दरवर्षी 716 BDN-716 हे वाण मी दरवर्षी माझ्या शेतामध्ये मी राबवत आहे आणि याच्यामध्ये मी BDN-716 घेत असताना सोयाबीनमध्ये आंतर पीक म्हणून याचा मी खरं तर याचा जास्त वापर करतो, कारण की ज्यावेळेस मी महामंडळाला गेलो त्यावेळेस सोयाबीन प्लस दुसरं एक उत्पादन असावं म्हणून मी BDN-716ची लागवड करत आहे. तरी 5 वर्ष झाले मी ही BDN-716ची लागवड करत आहे. तर मी पहिले वेळेस सोयाबीन पेरणीच्या वेळेस याची सीड ट्रीटमेंट केलेली आहे. त्याच्यामध्ये महाजैविक, trichoderma हे आपल्या महामंडळाचं वापरलं, त्याच्यामुळं मला जी पावसाळ्यामध्ये उबळण्याची शिकायत होती ती सर्व कमी झालेली आहे. आणि दुसऱ्या वेळेस म्हणजे मी याच्यामध्ये आंतरपीक सोयाबीन घेतलं होतं, तर ते मला एकरी 9 क्विंटल झालेलं आहे. पेरणीची वेळ जी आहे ती पेरणीची वेळ ही 28 जूनची आहे. तर त्यावेळेस मी सीड ट्रीटमेंट ही महाजैविक आणि ट्रायकोडर्माची केलेली आहे. त्यानंतर मी तूर ज्यावेळेस 45 ते 60 दिवसाच्या आत तर मी पहिल्यांदा एक शेंडी खुडणी केलेली आहे. दुमार दुसरी शेंडी खुडणी ही 80 ते 85 दिवसाला केलेली आहे. त्याच्यामुळं मला ही रिफ्रेश म्हणजे फुटवेची संख्या ही भरपूर आलेली आहे.
सदरील तुमच्या शिवारातील या वाणामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
तर या वाणामध्ये फुटवा केल्यामुळं म्हणजे शेंड्या खूड केल्यामुळं ती जास्त ग्रोथ झालेली आहे त्याची. त्याच्यामुळे उत्पादनामध्ये 25 ते 30% जास्त फायदा हे शेतकऱ्याला होणार आहे या वाणामुळे.
अंदाजे या वाणाचं तुम्हाला किती क्विंटल प्रति एकरी उत्पादन येईल?
माझ्या आता या प्लॉटवर जर लक्ष करून जर पाहिलं तर मला एकरी समजा 9 ते 10 क्विंटलपर्यंत उत्पादन हे अपेक्षित आहे.
9 ते 10 क्विंटल पर्यंत.
हो.
सदरील वानाच म्हणजे वानामध्ये भाऊ तुम्ही अंतर ठेवताना या दोन याच्यामध्ये किती ओळीमध्ये अंतर ठेवलेलं आहे?
तर ह्या ओळीमध्ये समजा आपण जी सोयाबीनची पेरणी केली होती त्यावेळेस 18 इंचाची होती, तर आपण याच्यामध्ये 6 तास सोयाबीनचे पेरले, 7वा आणि 8वा तास हे तुरीचं आहे.
हा हा हा, तरी म्हणजे एवढं अंतर असताना सुद्धा तूर एकमेकाला मिळालेली असून एकदम चांगलं जास्त माल लागल्यामुळे लोंबलेली सुद्धा आहे.
हा, तर दोन्ही हा दोन पाट हा, तर याच्यामध्ये सायत्रिक 18 म्हणजे 8 फूट अंतर आहे दोन्ही याच्यामध्ये, दोन पाट्यामधलं दोन झाडामध्ये याच्यामधलं अंतर हे 8 फूट आहे. त्याच्यापणे चिटकल्या गेली आहे.
म्हणजे प्रत्येक जागीच असं नाही की एकाच जागी याचं आपण ऑब्झर्वेशन करत आहे, प्रत्येक जागी ऑब्झर्वेशन करून सुद्धा याची तेवढीच शेंगा लागलेली आहे, तर तेवढीच काही वाढ झालेली आहे.
नाही सर, हो हो. आणि पुन्हा सर याच्यामध्ये वैशिष्ट्य म्हणजे तूर एक म्हणजे सरसकट एकदा चाललेली आहे, म्हणजे रिफ्रेशला याला अडचण नाही, कापणीला सर्व एकदा चाललेली आहे काढणीला.
हो हो. आता बघितलं आपण सगळं. आता आपण बघितलं तर सर्व ठिकाणी शेंगांची संख्या तेवढ्याच मोठ्या प्रमाणात आहे, असं नाही की एकाच ठिकाणी आहे, सगळीकडेच तेवढ्यालीच आहे.
हो नाही, तेवढालीच आहे. आणि सर ही प्लस म्हणजे BDN-716 ही जात कोरडवाहूसाठी आणि बागायतीसाठी दोन्हीसाठी बी अनुकूल आहे, कारण की हिला मी बागायतीमध्ये 2 पाणी दिलेले आहेत.
हा,
एक आपण जे सोयाबीन काढणीच्या नंतर लगेच पाणी दिलं आणि दुसरं पाणी हे ज्यावेळेस फुलं हे झाली, शेंग तयार झाली त्यावेळेस एक पाणी दिलं. 2 पाण्यामध्ये
या सदरील वाणामध्ये अजून तुम्ही ट्रायकोडर्मा आणि महाजैविकची ट्रीटमेंट केल्यामुळे मला या प्लॉटमध्ये तरी मर लागलेली दिसली नाहीये.
हो हा मर लागलेली दिसली नाही, कारण मी दरवर्षी आपल्या महामंडळाचं जे ट्रायकोडर्मा आणि महाजैविक हे मी 2 वेळेस याची ट्रीटमेंट केलेली आहे त्याला मुळाला, म्हणजे ड्रिचिंग केलेली आहे. त्याच्यामुळं याच्यामध्ये कोणताही रोग मर हे आढळला नाही आणि एका बी झाड या प्लॉटमध्ये तुम्हाला आढळून येणार नाही.
धन्यवाद भाऊ, तुमचं असंच सहकार्य महामंडळाला महाबीजला राहू द्या.
हा
आमचंही सहकार्य निश्चितच तुम्हाला राहील आणि या गुणवत्तापूर्वक तुमच्या प्लॉटमुळं इतर शेतकऱ्यांना, समोरच्या शेतकरी बीजोत्पादक शेतकरी आणि शेतकरी बांधवांना उच्च प्रतीचं बियाणं भेटेल एवढी आशा करतो आपण.
हो, धन्यवाद.
Thank you, thank you so much.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.